फ्रेंड्स, आता मी मनात आलोय आणि मग झोपून उठून गावाला जाणार आणि मग मग बोईसरला, मग स्वाती तिकडे, मग आरती तिकडे.
फिरतच राहायचंय, पण तू एका जागेवर उभी राहा ना, दिसणार कशी?
हा.
तर आता आम्ही फायनली हा
दिसते ना. आता मला दोरा दाखवायचा आहे. तू बॅक कॅमेरा का करून हे करते?
तुला दाखवायचंय ना. तर बोईसरला बोईसरवरून निघालो आणि आजी आजोबांबरोबर आम्ही सगळे पोहोचलेलो आहोत.
आता परत तो व्हिडिओ येईल क्वेश्चन आजी आणि क्वेश्चन आन्सर.
क्वेश्चन आन्सर नाही करायचे कारण बॅगा भरायच्यात गावी जाण्याच्या.
तर आता आजी आली आहे, मग मी आजी सोबत प्रोजेक्ट कम्प्लीट करणार आहे.
प्रोजेक्टची बुक चेक करणार आहे उद्या ना?
येस.
ओके. आणि तू काय कम्प्लीट करणार आहे आजी बरोबर? अय game master
Poem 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 ना.
हा
हा, मी ताईसारखा गेम डाउनलोड केलाय.
डाउनलोड केला. थांब तुला बघ
हे बघा, हे बघा, हे दाब दाबणं पाच आणि हा माणूस आहे ना, बघ हाय की ना, बघा ना.
बघते मी तुला, थांब. बघतायत ना फ्रेंड.
मग कुठं देऊ, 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 बघा ना, कुठं देऊ, कुठं देऊ.
गुच्छ देऊ गुच्छ देऊ गुच्छ देऊ गुच्छ देऊ.
Hello friends, welcome to Avani's गजाली. तर मित्रांनो, आज आम्ही गावाला जायला निघालो आहोत फायनली. हे बघा, सगळे आमचे बॅग्स पॅक करून झालेले आहेत आणि तिथे बघा बाबू आहे आणि इथे बघा बाबूने सॉक्स पण घातले. बाबू खेळतोय. तर उद्या आम्ही गावा म्हणजे आम्ही गावाला पोचणार उद्या उद्या सकाळी सकाळी पोचणार गावाला. आणि त्यानंतर बाबू फर्स्ट टाइम घरी जातोय, मला खूप एक्सायटेड होत आहे आम्हाला सगळ्यांना. मग त्यानंतर नंतर मग तुम्हाला गावची सिरीज मी तुम्हाला हे करीन, दाखवीन. आणि
तर फ्रेंड्स बाहेर पडलो आणि विवान लगेच झोपला. आणि आता आम्ही मालाड स्टेशनला आहोत. मालाड स्टेशनचा प्लॅटफॉर्म चेंज झालाय. तर दादरला पोहोचतो आणि अस्मी म्हणते मी अक्षय काका आणि स्वाती आतू सोबत येते. विवानला जाग आली. म्हणतोय कुठे घेऊन चालतात मला रात्री झोपायच्या वेळेला. तर आमची ट्वेल्व थर्टी फायची ट्रेन आहे दादरवरून आणि सगळे जेवण खाऊन झालेलं आहे. छोटा मोठा स्नॅक्स घेतलाय जर मुलांना भूक लागली तर, आणि सकाळी सुद्धा लेट होऊ शकतो, त्या हिशोबाने आम्ही सगळं घेऊन निघालोय. अस्मी अस्मी तर फुल एक्सायटेड आहे. तीन दिवस तिने माझं डोकं खाल्लंय. आणि अवनीला हलकी हलकी झोप येते ना. अवनी कधी ट्रेनमध्ये बसतो आणि कधी एकदा मी एसी ऑन करून झोपते. म्हटलं तुला ऑन करायची गरज नाहीये, एसी कोचेस आहे तो. तर आता आम्ही ट्रेनमध्ये भेटतो तुम्हाला.
नाही आलं त्याला शिकवलं तू काय?
पण त्याच्याकडे नाही.
एस काय शिकवते त्याला?
झोपाला, बाय बाय, गुड नाईट. फिर से कर. अब मैं नहीं सिखाऊंगी, अपने आप करके दिखा.
मे महिन्याची तिकीट ह्याच ट्रेनची काढायची.
लेट
हा
लेट आहे ट्रेन,
ट्रेन
लेट आहे.
असू दे लेट आणि एक तास लेट तरी काय नाही फरक पडत. मस्तपैकी आरामात. बाबूला वाटतंय तो झोपला एसी लावून बेडरूम. काय करते ग? चला आता उतरायचं. तुझ्या फ्रेंडला बोलवलंच नाही घरी का? हा का नाही बोलवलं? अवनी, कसा झाला प्रवास? कसं वाटतंय? पप्पांना सांगूया मे महिन्यात याच ट्रेनची तिकीट काढून ठेवायला.
हा पप्पा, मे महिन्यात ट्रेनची तिकीट काढा.
हा काय?
तेव्हा ही नसते.
आणि बाबू इथे बसून खेळतोय.
नाही.
तर आमचा छान असा प्रवास झालाय. आता आमचं स्टेशन येईल.
ए म्हणजे माहिती, म्हणजे मी जेव्हापासून खिडकीमध्ये बघायला लागले, सगळं हिरवं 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 हिरवं, सगळं हिरवं दिसतंय.
ज्याच्या शूटिंग करते बोरिवली गेल्या आठवड्यात पकडलेली, रात्री अडीचला पोहोचली ओरसला.
पण पाऊस आला तर तुम्हाला कळलं तरी
अडीच अडीच वाजवले त्यांनी, अडीच वाजता
हा, मला कळलं.
आतमध्ये कळत होत?
पार्किंगला घरी रात्री ओरसवरून.
बांद्रावरून सुट्टी ती.
अरे आई, कळू शकत.
हा, अशी नाईट
बघ ना, या काच ओल्या झाल्या आहेत.
मस्त चांगली केली, कारण काय वेस्टर्न वाल्याला सगळ्यांना इथे यायला लागतं.
हा
आणि हे बघा माझी नेल पेंट आई.
बघू कशी केली स्नेल आर्ट.
तिकडे वसईवरून तर नऊ वाजता नाही कुर्ल्यावर
हा, तरी तिला व्हाईट कलर मिळाला नव्हता ना, तो व्हाईट कलर नाही मिळालेला.
पण ही वाली जास्त मस्त दिसते, कारण का ही वाली आईने लावलेली.
हो.
आईने एकदम अशी प्लेन लावली.
काय उभाच्या कुर्ल्यावरून ऑफिस बोललेलं आहे.
मी वाकडी तिकडी.
अर्ध्या खाली जातात काय
तर आमचा छान असा प्रवास झालेला आहे आणि आता फायनली नांदगाव आलंय. आता आम्ही रेडी होतो उतरायला. कणकवलीला उतरतो, थोडं फ्रुट्स वगैरे घ्यायचे ते घेतो आणि घरी पोहोचतो.
कुठे आली?
फायनली छान असा प्रवास करून गणपती बाप्पाच्या कृपेने आम्ही कणकवलीला उतरलो आणि अजिबात जाणवलं नाही की एवढा मोठा प्रवास झालाय सोनुडीच्या फर्स्ट टाइम. तर आता आम्ही जातो, रिक्षावाला येऊन थांबलाय स्वप्नील काका. आणि
माझा स्वप्नील स्वप्नील काकांनी मस्त रिक्षा सजवली आहे.
हो, इकडच्या रिक्षा भारी भारीच असतात सगळं. चलो.
चला अस्मुताई, ए दीदी
माझा स्वप्नील काका पण आहे, स्वप्नील मामा पण आहे.
चला.
मित्रांनो, हा बघा बोजेवाला. आम्ही नेहमी ना ह्यांना अ, बोजे धरायला येतो, कारण का आमचे अ, सामान भरपूर असतं ना, म्हणून बोजेवाला. पप्पा
ओजेवाला नाही आला ना मग तुम्हाला गाव समजेल.
बाय. हा.
तर फायनली आता आम्ही खाली उतरून आलो आणि मस्त असा रिनोव्हेट केलेला आहे कणकवली स्टेशन. पूर्ण कायापालटच झाला, एकच नंबर. आणि आमची मंडळी कुठे गेली? ही बघ. शनो, welcome to home. Vivaan त्याच्या मूळ घरी आज फर्स्ट टाइम चाललाय आणि पोहोचलाय. जय सद्गुरू. गणपती बाप्पा मोरया.
कणकवलीतच आलोय ना आपण?
एक नंबर, खूपच छान रिनोव्हेट केलंय विवानच्या स्वागतासाठी.
<laughs>
तर मित्रांनो, मी फायनली रिक्षात बसली आहे आणि कधी घर येते असं झालंय. तिथे मजा करणार, सायकल चालवणार, मजा येणार आहे. आणि प्रियांश सुद्धा आहे, दादा थोडा लेट येणार आहे.
मग दादा येईपर्यंत हे दोघं जण मला फिरून काढतील, अस्मी आणि Priyansh. Mickey Mouse, Mickey Mouse, Mickey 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 Mouse, Mickey Mouse, Mickey Mouse, Mickey
आता पोहोचू आम्ही थोड्याच वेळात. भूक लागली आहे भरपूर. फटाफट घरी जायचं आहे म्हणून आम्ही कुठे थांबलो नाही नाश्ता करायला, कारण विवान पण होता सोबत. आणि नाहीतर मग नक्कीच थांबलो असतो आणि कुठेतरी मिसळ खाल्ली असती. मग आता घरी पोहोचलो.
गिरण्यावर जाऊया वडा खायला.
हा, नंतर उद्या जाऊया सकाळी देवळातून पंकज वर्धमानची मिसळ आणि वडा खायला.
तर मित्रांनो, आता मी घरी जाऊन भेटते डायरेक्ट तुम्हाला. बाय.
बघा कोण कोण आलेत मुंबईवरून. बघा बघा, हे बघा, हे बघा, वाटाण्या पावट्या सगळे आले. ही कोण आली? हे बघा, हे बघा, फटाक्यांनी स्वागत चालू आहे.
भाऊ कुठे आहे? ए लबाड.
कोण आले? कोण आले?
कोण घेतंय?
ले गो
गोविंदा रे गोपाळा,
अरे गोविंदा,
welcome home.
औ औ औ औ औ औ.
चना
अरे ओळखले बाबू, ओळखले मला. अरे मला ओळख.
विमान आला. ए बाबू, कुठे आला?
चना जबा जबा जबाचा अर्थ काय माहित नाही, पण दीदी आपली जबा बोलते का बाबू हसलो.
हम्म.
काय म्हणतो भावी काका?
हो, मस्त.
चला.
ए कोण कोण आले?
अरे कुठे होता तू? हा, मला शोधत आला.
अरे हसता कुठे तरी गेले.
ये ये सोनू ये. स्वागत स्वागताची तयारी बघ, ही बघ.
स्वागताची
अरे बापरे,
हे दाखव, स्वागताची तयारी दाखव. आणि हे आंब्याचे टाळ पण
हो, दोन तारीख लावले देऊ.
तोरण आहे तोरण. अरे वा,
उई.
टोपला काढा, टोपला काढा.
अले.
एवढ्याच कुठे राहायचं ते हवा बिवा भरायची.
चिकू, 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 चिकू.
अरे वा रे वा.
आ.
ए
चला चला चला.
अरे अरे तिकडे बघा.
गणपती बाप्पा मोरया.
ओ
गोविंदा रे गोपाळा. बाबू इथे पापड पापड पापड.
नमस्कार करा, नमस्कार करा.
सोने इथे पापड.
की बाय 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 बाय, इकडे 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 इकडे.
बाबा इथे इथे. कुठे
हाय.
अरे
कुठे आला तू?
सोनू
चल चल.
बघितलं बाबा बघितलं.
बघितलं.
तिबू तिबू हो.
माझं सोनं कुठे आहे?
हा. आता देव बाबा बघूया.
तर बाप्पा बघू.
बारा वाजता रांगोळी काढून ठेवली आहे.
अरे गाडी किती ती एसी कोच होतं म्हणून तेरा तास गाडीत होतो. साडेबारा ते दीड, एक चाळीस ला उतरलो.
चलले चलले गाडी सुटली
बापू.
बरोबर बारा वाजले.
चलले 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 चलले.
कायमच सुटली. तेरा तास झाले.
ले, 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 ले.
भाई कालच गेलो बा दादा.
सोड सोड ए सोड.
काल गेला?
हा आज
एक मिनिट, एक मिनिट थांब.
अच्छा.
दमला तो.
नाही, इथे कुठला गेला ना.
पप्पा बघा, पप्पा बघा,
भाई अरे आला नाही, कोण आला नाही गणपती.
पप्पा कुठे आहे?
अरे मला मारते काय?
पप्पा बघा, पप्पा बघा.
सोनू नमो नमो करा. देव. हो ना दादा दादा इतक्या ओढून ओढून. अरे वा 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 वा, अरे वा.
मोरया मोरया.
नमो नमो. हा.
गणपती बाप्पा.
कोण आहे रे? हं? कोण आहे? देव पप्पा.
सगळं बघतोय.
हा बघतोय सगळा बारीक.
हम्म.
काहीतरी लेट झाली गाडी.
ही एसी गाडी होती म्हणून तेरा तास गाडीत होतो आम्ही.
मग हो.
शाळेचा पेन नाही.
सोनू आला घरी तू?
तिथे पेन बनवून आला.
ए
बाई तात्या.
सुंदरच रांगोळी.
अरे स्वागत स्वागत समारंभ दाखवतो.
स्वागताची तयारी बारा वाजता झालेली होती. आमची गाडी कणकवलीला एक चाळीस ला आली. रात्री साडेबारा ते एक चाळीस आम्ही तेरा तास गाडीत होतो. पण एसी कोच असल्यामुळे काही त्रास जाणवला नाही.
बघ गावची शोभा बघ.
तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवते तिथे. या ना. चला चला, इथे चला. इथे फटाके आहेत, इथे फटाके आहेत आणि इथे पूर्ण प्लेग्राऊंड आहे मोठा.
घोडातून बाहेर पडलेली कोंबडी. एक दोन
आणि दोन नवविवाहित जोडपी यावर्षी ओवसलेली आमच्या स्वागतासाठी येऊन थांबलेली आहेत.
ही बघा. आणि त्यांचे हे घो घो आहे त्यांचे.
एक एक हा
तर friends, मी ना तिथून आली, इथून इथून आणि इथपर्यंत. आता चालले. हा. आता परत तिथे जाते. मी तुम्हाला दाखवते आम्ही सर लाकडं ठेवायचं कुठे आहे. चला चला चला,
इथूनच दाखव.
इथून हे बघा.
घसरणार घसरणार हा? पाय जाणार.
आणि ते जा.
कपडे बदलिये. तर फ्रेंड्स, आलो घरी, फ्रेश झालो. अवनी, अस्मी, अवनीचे पप्पा फ्रेश होऊन जेवले सुद्धा. मी फ्रेश झाली, विवानला फ्रेश केलं, त्याला भरवलं आणि आता मी जेवायला बसते. तर जेवणात आहे गोडीडाळ भात आणि शेंग बटाट्याची भाजी. आणि ही मला मिरची दिसली, वाटीत मिरच्या काढून आणलेल्या, तर ही मिरची घेते मी अशीच कच्ची खायला तोंडाला. तर आता जेवतो आम्ही. आणि आज आमच्याकडे भजन आहे. नागू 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 नागू. विवानला एकदम शांत वाटतंय, शांत वाटतंय, निवांत असा खळ्यात बसला होता. म्हटलं तोपर्यंत मी जेवून घेते आणि आता संध्याकाळी भजनाची तयारी सुद्धा करायची आहे. तर आपण नंतर भेटूया.